पुणे विभागात एक कोटी एकवीस लाख सहा हजार टन ऊसाचं गाळप होऊन जवळपास एक कोटी पंधरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. पुणे विभागात सहकारी आणि खाजगी अशा एकूण तीस साखर कारखान्यांचा गळीप हंगाम वेगानं सुरू आहे. सातारा पुणे भागात ऊसाचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होत आहे. भंडारा जिल्ह्यात अवकाळी पावसानं हजेरी लावली. गेल्या दोन दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालं होतं. आज सकाळी मात्र पावसानं जिल्ह्यात सर्वत्र हजेरी लावली. या पावसामुळे रब्बी पिकांना मोठा फटका बसतोय. बीडमधील धुनकवड इथं शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रास्ता रोको करण्यात आला. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे जमा केले जावेत, तसंच शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देण्यात यावा, यासह धारूर धुनकवड रस्ता चार पदरी केला जावा अशी मागणी करण्यात आली.